विद्यार्थ्यांना कृतीतून शिक्षण देण्यात अग्रभागी असणारी शिक्षण संस्था म्हणून भारतमाता ज्ञानपीठची सौ विजयमाला पतंगराव कदम प्रशाला विटा ओळखली जाते. पोलीस स्टेशनचे कामकाज कशा प्रकारे चालते, पोलीस स्टेशन अंतर्गत कोणकोणते विभाग येतात याची विद्यार्थ्यांना माहिती व्हावी व पोलीस हे नागरिकांचे मित्रच असतात ही भावना त्यांच्यामध्ये जागृत व्हावी या दृष्टिकोनातून प्रशालेतील इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांनी आज विटा पोलीस स्टेशनला भेट दिली. या भेटीअंतर्गत विद्यार्थ्यांनी अंमलदार यांची कामे, पोलीस दप्तरी विभाग, गोपनीय अहवाल विभाग, वायरलेस विभाग, कारागृह विभाग, गुन्हे विभाग या विभागांची माहिती घेतली. यावेळी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे, पोलीस उपनिरीक्षक सचिन सेंडकर, महिला पोलीस उपनिरीक्षक Kamble madam, police constable Mauli Pawar sir, police head constable Vikas Jadhav sir, police head constable Nandkumar Pawar इत्यादींचे सहकार्य लाभले. प्रशालेच्या विद्यार्थ्यांसोबत प्रशालेतील शिक्षक स्वप्नाली पवार, सागर कचरे, सागर वाघमारे, तुकाराम कदम उपस्थित होते. प्रशालेच्या प्राचार्या वैशाली कोळेकर व प्रशालेचे कार्यवाह योगेश्वर मेटकरी यांच्याकडून सदर भेटीची माहिती जाणून घेतली. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.